विचारणार आहे आणि आपण या ठिकाणी हात वरती करून उत्तर द्यायचे आहेत आणि ज्यांना या ठिकाणी जास्तीत जास्त जे उत्तर देईल त्याचा मात्र क्रमांक काढण्यात.
नोंद करून घ्या.
हा, ते सगळ्यांकडे देणार आहे ना. तर आपल्याला या ठिकाणी उत्तर देताना माईक लावायचा आहे हा आणि उत्तर त्यामध्ये द्यायचं आहे. त्यामुळे आता या ठिकाणी मी आमच्या पूज्य भिक्खूंना याचना करते की आपण या ठिकाणी पुढील जे आहे आपल्याकडे जे काही प्रश्नसंच आहे त्यांच्या या ठिकाणी उपासिकेंना विचारावं. या बुद्धाने त्यांचा धम्म आमच्यामध्ये किती रुजला आहे, किती किती रुतला आहे या ठिकाणी थोडक्यामध्ये आमचे पूजनीय भिक्खू या ठिकाणी प्रश्नसंच आणलेला आहे, ते आपल्याला या ठिकाणी विचारणा करतील.
ऐका ना, ते सांगा सूचना पटपट द्यायचं ना, हातवरी करायचा.
हां, एक सूचना आहे, कारण आपल्याला माहीत आहे आपल्याकडे कॅमेरा कॅमेरा आहे.
कॅमेऱ्यात आहे परफेक्ट, ज्याला उत्तर येईल त्याला कॅमेरा लावा. नंतर लगेच कॅमेऱ्यात ते चुकलं तर उत्तर मग
येऊ दे ना, काय हरकत नाही. <laughs> कारण
ते युट्यूबवर जाते ना त्याच्यामुळे.
आणखी नाही टच झालं आपलं ते. तर आपल्याला जे उभं राहून व्यवस्थित उत्तर द्यायचं आहे, ज्यांनी जास्त प्रश्नाची उत्तर दिलेली आहेत, कारण तिथे परीक्षा आपली टिकवायला लागली, कम्प्युटरची परीक्षा आहे आणि <laughs> तिथे टिकवायला लागली, <laughs> त्यामुळे तिथून आपल्याला
एक माइक दे दो.
बंदी दिला
नहीं नहीं, हाँ, भंते जी को भी एक चाहिए प्रश्न पूछने के लिए. ये है.
तर या ठिकाणी तथागत भगवान बुद्ध हा महान असा पवित्र ग्रंथ बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी लिहिला आणि या ठिकाणी ढगेताई यांनी तुम्हा सर्वांना चांगल्या प्रकारे समजावून सांगला सांगितलेलं आहे, म्हणून तुम्ही स्मरण केलेलं आहे. म्हणून आता प्रश्नाचे उत्तर देण्यासाठी स्मरण करावं अशी तुम्हाला मी सूचना करतो. तर पहिला तीनच प्रश्न विचारणार आहे मी आणि तीनच बक्षीस आहेत, पहिला, दुसरा आणि तिसरा. जास्त प्रश्न विचारायचे नाहीत. तर पहिला प्रश्न आहे,
बक्षीस
हा
बक्षीस खूप घेणार म्हटलं मग आता तुम्हाला जास्त बक्षीस आणावं लागणार.
मग घेऊ दे ना.
तीनच प्रश्न म्हटलं.
आपल्याला नाही द्यायचे, तिकडे देऊ द्यायचं.
तर बघा, प पहिला प्रश्न आहे, भगवान बुद्धाच्या स्वदेश प्रद्या प्रत्यागमनासाठी प्रार्थना केली ती किती कडव्याची आहे? प्रश्न पहिला पुन्हा लक्षात ठेवा. भगवान बुद्धाच्या स्वदेश प्रत्यागमनासाठी प्रार्थना केली ती किती कडव्याची आहे? आताच तुम्ही या ठिकाणी म्हटलेली आहे, श्रवण केले आहे, ती किती कडव्याची आहे?
म्हणजे
याला
आता आपण नाही बोलू.
आता ज्याला नाही आला ते आखरीला तर मग त्याच्याकडे जाईलच ना. सांगा, मागे आहे का कोणी?
हात वरती करायचा आहे.
हा, हातवरी करा आणि सांगा.
तीन कडवे.
नाही,
एक मिनिट, थोडक्यात थोडंसं उत्तर द्या परत. चुकलं तरी काय हरकत नाही, आपल्याला उत्तर घ्यायचं. काय
उभं उभं टाकून घ्या.
उभं टाकून बोला.
प्रश्न रिपीट घ्यायचा आणि त्याचं उत्तरही म्हणायचं, हे हे त्याचं उत्तर आहे आणि उभं राहून सांगायचं.
हं?
त्याला पिनवाणी हे करत हा पिन असते ना,
भगवान बुद्धाच्या स्मरणासाठी प्रत आपण केलेले जे आहेत ते तीन कडव्याचे आहेत.
उत्तर बरोबर नाही.
उत्तर चुकीचं आहे.
दुसरं कोणी पाठीमागे सांगा.
हा ते त्यांना पाच कडवे पाच कडवे.
हा, उत्तर चूक आहे.
म्हणते
मधल्या लाईनला कोणी?
येऊ द्या त्याला.
मागच्या लाईनीला कोणी? चला समोरच्या लाईनीचे सांगा, मागे नाही म्हणाले सांगा आणि सांगा.
प्रश्न आधी विचारायचा, नंतर उत्तर सांगायचं, उभं राहून सांगायचं.
प्रश्न तर सांगितला की उत्तर उभं राहून टाका, सांगा.
प्रश्न रिपीट होऊ द्या
आला इकडं. काय प्रश्न?
प्रश्न, भगवान बुद्धाच्या स्वदेश प्रत्यागमनासाठी
स्वदेश प्रत्यागमनासाठी
प्रार्थना किती कडव्याची आहे?
भगवान बुद्धाच्या स्वप्रतिज्ञा ती आठ कडव्याची आहे.
उत्तर बरोबर आहे. याला याला बक्षीस देऊन टाका.
नाही नाही आता होऊ द्या ना, प्रश्न होऊ द्या ना तुमचा.
बर बर बर, जाऊ द्या.
आणखी
हा, दुसरा प्रश्न आहे, अष्टम खंडातील तिसऱ्या भागाचे काय नाव आहे?
अष्टकंद
अष्टम खंडातील तिसऱ्या भागाचे काय नाव आहे?
आहे का कोणाचा वरती?
हा, सांगा सांगा की सांगू द्या ना, काय म्हणलं ज्याला ये आता प्रश्नाचं उत्तर ये ना गेल्यावर.
रिपीट कर.
चुकलं चुकलं तर काय?
चुकलं तर चुकलं.
चुकलं तर
अ,
स्वाध्याय खंड तिसरा तिसरा खंड.
हा काय
तिसऱ्या खंडात स्वाध्याय.
आठव्या खंडातील तिसऱ्या भागाचे काय नाव आहे?
पाठीमागे येते का कोणाला?
पाठीमागे कोणी सांगा.
कोणी सांगणार आहेत का? कोण चव्हाण सांगतायत का?
ये नाही नाही झालं, ये परीक्षा सुरू झाली, ये.
चव्हाण सांगतायत का?
नाही नाही नाही.
कोण आहे पाठीमागे? चला, चुकलं तरी काय हरकत नाही.
चुकू द्या, चुकू द्या ना.
तक्षशिला संध्याताई माहिती त्यांना माहिती त्यांनी एकदा लावली पाहिजे. तथागतांची आवड
आठव्या खंडातील तिसऱ्या भागाचे नाव काय आहे?
आवड
उत्तर बरोबर आहे.
टाळ्यांची बरोबर सांगता.
आता भारीचा आणि पहिल्या बक्षिसाचा प्रश्न आहे. पाचव्या खंडातील पाचव्या पाचव्या भागाचे काय नाव आहे? पाचव्या खंडातील पाचव्या भागाचे काय नाव आहे?
ऑप्शन सांगा की मग सांगतो.
नाही नाही, ते तर झालं मग ते.
प्रश्न जास्त पाहिजे मग.
एकदा सांगा म्हणजे काय?
पाचव्या खंडातील पाचव्या भागाचे नाव काय?
स्वाध्याय.
उत्तर चूक आहे.
चला बोला,
सांगा, कोणी आहे का दुसरं?
पहिला नंबर येतो ना, ट्राय करा परत.
येईना का ते? चला दुसरा.
ऑप्शन म्हणल्यावर तर किती आहे तिथं, प्रश्न जास्त पाहिजेत मग.
सहाव्या खंडातील चौथ्या भागाचे नाव काय आहे? सहाव्या खंडातील चौथ्या भागाचे काय नाव आहे? नाही येत. बरं जाऊ दे, आता सोपा सांगू. उच्छेदवादाचा जनक कोण होता?
सांगताय का?
सांगा.
अजित केश, अजित केश.
बरोबर आहे, उत्तर बरोबर आहे.
मानकरी पहिला.
ते लावून सांगा बरोबर. उच्छेदवादाचा जनक कोण होता किंवा कोण आहे?
उच्छेदवादाचा बुद्ध आणि त्यांच्या धम्मात उच्छेदवादाचा जनक अजित केशकंबल आहे.
उत्तर बराबर आहे. <laughs> ठीक आहे.
किती नंबर आला आपल्याकडे? तीन आहेत हा, एक दोन तीन.
तीन देऊन टाका, आता देऊन टाका.
तिघींचे बक्षीस अकरा तारखेला आता आणले आलेत का?
काय प्रथम, द्वितीय आणि तृतीय. भंतेजीला म्हणलं होतं मी सांगणारच नाही.
या ठिकाणी बुद्ध आणि त्यांचा धम्म या ग्रंथाच्या पाठावर या ठिकाणी आमचे पूज्य पूजनीय भिक्खू यस संघरत्न यांनी या ठिकाणी प्रश्न आपल्याला संघमित्र म्हटलं ना, यस संघमित्र या ठिकाणी आपल्याला प्रश्न विचारलेले आहेत आणि आपण या ठिकाणी सगळ्यांनी सांगण्याचा प्रयत्न केला.
नाही,
त्या त्यामध्ये या ठिकाणी प्रथम बक्षीस पटकवलेलं आहे शिलाताई डोसे यांनी. टाळ्यांच्या गजरात या ठिकाणी शिलाताई डोसे यांचं स्वागत करायचं आहे.
आधीच टाळ्या वाजल्या.
टाळ्यांच्या गजरात स्वागत.
बाबाईला घेऊन दे. परत बघा आता.
बक्षिसाची रक्कम काय आहे?
परत पहिलं
पहिलं बक्षीस सांगा हो द्यायला.
प्रथम पाचशे रुपये बक्षीस या ठिकाणी शिलाताई डोसेंनी पटकावलेलं आहे. अभिनंदन आमच्या शिलाताईंचं.
तसेच आज आमच्या खऱ्या मानकरी आमच्या ताई आहेत, तर माझ्या परिवाराकडून मी ताईला भेट देते बक्षीस. अशा प्रकारे प्रयत्न करून करून सांगितलं तिथे एवढा लक्षात बसला, त्यामुळे मी ताईंना हे माझं पहिलं गिफ्ट आहे, ताईंना मी देते.
या ठिकाणी या ठिकाणी शिलाताई डोसे यांनी या ठिकाणी पुनस्त हे बक्षीस माझ्याकडे पटकवलेलं आहे. हे दान त्यांनी दान पुण्य या ठिकाणी संचित केलेलं आहे. बुद्ध धम्म संघ या तिन्ही रत्नाच्या साह्याने त्यांचा आणि त्यांच्या परिवाराचं जयमंगल हो अशी सर्वांकडे या ठिकाणी तथागत चरणी प्रार्थना करते आणि त्यांचं या ठिकाणी या ठिकाणी त्रिवार साधुवाद द्यायचा आहे.
त्यावेळेस आणि बक्षीस असतं त्यावेळेस टाळ्या गजरावे. या ठिकाणी द्वितीय पारितोषिकच्या मानकरी आहेत आमच्या सविताताई खंदारे यांनी या ठिकाणी द्वितीय बक्षीस या ठिकाणी त्यांना या ठिकाणी पारितोषिक मिळालेलं आहे. त्यांचं सुद्धा या ठिकाणी या ठिकाणी टाळ्यांच्या गजरात आमच्या सविता खंदारे यांचं स्वागत आहे.
आता तीन, एक दोन तीन.
त्यांना आवडतात टाळ्या. आवडतात टाळ्या. त्यांना आवडतात. त्यांना काय दवा.
हे हे जे बक्षीस आहे ते मी ढगे मॅडमला देत आहे मॅडम. ऐकलं का? तीन महिने त्यांनी अगदी मनातून कळकळीनं आपल्याला सांगितलेलं आहे बौद्ध धर्माचं. त्यांनी असं सांगतात की आपल्या मंगळाचे आहार येतात, म्हणून हे बक्षीस मी त्यांना देत आहे मॅडम.
याही परिवाराने, याही ताईंनी या ठिकाणी हे बक्षीस थोडंसं माझ्याकडे वळवलेलं आहे. हे दान या ठिकाणी त्यांनी दिलेलं आहे. बुद्ध धम्म संघ या तिन्ही रत्नाच्या सान्याने सविताताई खंदारे, सविताताईचं आणि खंदारे परिवाराचं जयमंगल हो अशी सर्वांनी या ठिकाणी तथागत चरणी प्रार्थना करते. या दानाला सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्रिवार साधुवाद द्यायचा आहे. या ठिकाणी तिसरं बक्षीस आहे. या तिसरं बक्षीस पटकवणाऱ्या आणि त्यांच्या मानकरी या ठिकाणी आमच्या या धम्मामध्ये सदोदित सहकार्य करणाऱ्या आणि धम्मामध्ये चालणाऱ्या, अर्थातच धम्मासाठी आपल्याला बोलणाऱ्या सुद्धा अशा आमच्या छायाताई ढाले यांना या ठिकाणी मी आमंत्रित करते. त्यांनी या ठिकाणी हे आपलं बक्षीस स्वीकारायचं आहे.
करा ना.
त्या
तसं मला तथागत भगवान गौतम बुद्ध बोधिसत्व डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या विचाराला प्रथम अभिवादन करते आणि तसेच आमचे भिक्खू आलेले आहेत त्यांना पण त्रिवार वंदन करते आणि बसलेल्या सगळं माझ्या माया बहिणी, माझ्या बौद्ध उपासक उपासिकांना यांना पण माझा जय भीम. जय भीम. माझं वैशिष्ट्य असं आहे की सगळ्यांनी केलं म्हणून मला नाही करायचं. मी हे बक्षीस मॅडमला परत देणार नाही. माझ्या घरी, माझ्या वैयक्तिक, माझ्या
साधू साधू साधू.
ऐकून घ्या त्यांचे विचार.
माझ्या वैयक्तिक माझ्या घरातून मी मला काय दान करायचं ते मी वैयक्तिक धम्माला तर करणारच आहे ग्रंथ समाप्तीला. आणि मॅडमला काय करायचं काय नाही मी माझ्या घरून करीन, कारण ही भंतीजीची एवढी अनमोल भेट झाली आलेली आहे. त्या दोघीनं केलं म्हणून मी ते करणार नाही.
साधू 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 साधू.
कारण तुम्हाला पण चांगलं वाटावं, हेनं दिलं आणि हिनं घरी नेलं, हे माझे विचार नाहीत.
ऐकून घ्या त्यांचे विचार.
हेनं केलं म्हणून मला करायला आवडत नाही, कारण त्यानं केलं त्यांच्या आधी मी केलं असतं ते केलं असतं, पण ह्यांनी केलं म्हणून ते मला आवडत नाही, ते माझ्या मनाला पटत नाही.
मी वेगळं काहीतरी
तर मी याच्यात वेगळा उपक्रम राबविणार आहे.
हम्म, साधू साधू.
माझ्या वैयक्तिक मी मॅडमला तीन महिन्याचा ग्रंथ आपल्याला चांगला समजून सांगलेला आहे. मॅडमला पण मूल बाळ आहे, मॅडमला पण संसार आहे, पण आपल्या संसारामध्ये कितीतरी सुना बाळा असताना आडी अडचणीचा एक दिवस जर आपण सुट्टी नाही, सुना बाळा येतात एवढ्या अडचणीतून आपल्याला तर एक दोन दिवस आपण सुट्टी घेतो, पण मॅडमनं तीन महिने सतत पाणी असो पाऊस असो कधी न सुट्टी घेता आपल्याला सहकार्य केलेलं आहे.
आमचं नाव घेते का? मीच आणलंय की. अय समाप्तीला भाषण करायचं ना. बाकीच्या नंतर काय?
आणि हे धम्म श्रवण केलेलं खरं मानकरी मॅडमच आहेत. मॅडमनं आपल्याला धम्म सांगितलं आणि भिक्खूनी बी आपल्याला आपल्या आदरणीय भिक्खू संघानं पण आपल्याला नेहमी मार्गदर्शन केलं. तसंच मी भंतीजीचं पण आणि मॅडमचं पण आभार मानते. आणि या मानकरी फक्त मॅडमच आहेत, पण मी देताना माझ्या
साधू साधू साधू.
सुद्धा खूप अनमोल आहे. असं या ठिकाणी
नाही म्हणते ती, मी हळूच म्हणलं.
नाही, बरं बरं झालं, बरं झालं.
पुष्प देऊन या ठिकाणी माझा सन्मान केला त्याबद्दल या ठिकाणी आमच्या छायाताई ढालेंचं सुद्धा या ठिकाणी मी
डर.
ठीक आहे, चालेल. छायाताई ढालेंचं या ठिकाणी मी आभार व्यक्त करते.
ते पैसे आहेत तिच्याजवळ आता.
हे बघा, आम्हाला या ठिकाणी धम्म जो शिकवतो तेच धम्माचं या ठिकाणी आचरण केलेलं आहे. आपल्या बुद्धीला जे पटतं ते आपण करायचं आहे. म्हणजे आता त्यांच्या वक्तव्यामधून आपण ऐकलेलं आहे, तो शब्द मी पूर्णस्थ या ठिकाणी उच्चारत नाही. आपल्या बुद्धिमत्तेला जे पटतं ते त्यांनी करावं. त्यांच्या बुद्धिमत्तेला पटलं त्यांनी केलं, त्यांच्या बुद्धिमत्तेला त्यांनी पटलं आणि छायाताईंच्या बुद्धिमत्तेला जे पटलं ते त्यांनी केलं, असं या ठिकाणी त्यांचं वक्तव्य आहे. अभिनंदन आमच्या छायाताईंचं पुनश्च.
आणि पुढच्या वर्षी महिलाची अशीच उपस्थिती राहावी, नंबर एक.
एक भूल गए ना, मैडम मात्र नहीं आई.
<laughs>
ये व्यंग है, व्यंग है, ये ये व्यंग है.
सरचं मी करते. बाईला वाती है आणि सराला
अहो, खेड्यामध्ये बाया जाळी आणि
आणि आता नाही आवाजाकडे लक्ष असावं.
थांबा थांबा दोन दोन मिनिट.
बरं बोला.
ते दीप आपण जो प्रज्वलित करतो, मग ते मेणबत्ती असो का दिव्याची ज्योत असो, ही ज्योत आपण प्रकाशमान करतो, कारण आपल्यातला जो काही अंधकार आहे तो अंधकार या ठिकाणी नष्ट व्हावा म्हणून या ठिकाणी आमच्या उगलेताईंनी आता ह्या बघा कितीतरी नाजूक ह्या वाती आहेत, कितीतरी सुंदर ह्या वाती त्यांनी केलेल्या आहेत आणि ह्या आपण या ठिकाणी त्या दीपमध्ये टाकतो आणि ती दीप प्रज्वलित करतो.
वात असो.
त्या दीपाचं सुद्धा आपल्याला काल याचं आपण विश्लेषण ऐकलेलं आहे. जे पूजास्थान आपण या ठिकाणी मांडतो त्या पूजेमध्ये केवळ आपण पुष्प, मेणबत्ती, कुणी दीपही लावतं, कुणी अगरबत्ती, तर ह्या तिन्हीचं मी तुम्हाला काल सगळ्यांचं स्पष्टीकरण करून दाखवलेलं आहे. आणि अशा पद्धतीनं या ठिकाणी उगलेताईंनी मला या ठिकाणी मागच्या दोन वर्षी जे आहे आमच्या रेखाताई इंगोळीनं सुद्धा अशीच जी आहे ही भेट दिली होती आणि आज या सर्वांच्या सक्षम या ठिकाणी आमच्या उगले नंदाताई उगलेनी या ठिकाणी हे दान केलेलं आहे. अशा या दानकर्त्या आमच्या नंदाताई उगलेंना सुद्धा गुप्त धम्म संघ या तिन्ही रत्नाच्या सान्याने त्यांचा आणि त्यांच्या परिवाराचं जयमंगल हो अशी सर्वांमध्ये या ठिकाणी तथागत चरणी प्रार्थना करते. त्यांच्या सुद्धा या दानाला आपल्याला त्रिवार साधुवाद द्यायचा आहे.
आणि पुढच्या वर्षी वर्षावासाच्या कालावधीमध्ये मन लावून ऐकावं आणि पुन्हा पुढच्या वर्षी यांनाच आजच आज आजच तुम्हाला सांगायला लागलो सर्वांच्या उपस्थितीमध्ये की पुढच्या वर्षीसुद्धा तुम्ही हे आमंत्रण स्वीकारा आणि यांना चांगल्या प्रकारे समजून सांगा.
आजपासूनच आमंत्रण राहिलं पुढच्या वर्षी, पुढच्या वर्षीचं आमंत्रण नाही हेच पाहिजे ना.
हो, आणि पुढच्या वर्षी असंच बक्षीस राहील पण याच्यापेक्षा भारी राहील याची आपण नोंद घ्यावी आणि जास्तीत जास्त स्मरण करण्याचा प्रयत्न करावा. हीच आजच्या प्रसंगी मंगलकामना व्यक्त करून सर्वांना सूचना आहे. संपवायचा आशीर्वाद घ्यायचं.
मी माझे विचार जे आहे उद्या मांडणार आहे, कारण उद्या आपला शेवटचा दिवस आहे, तदनंतर कार्यक्रम आहे आणि उद्या आपल्याला जर कुणी कुणाला सामूहिकमध्ये जर बोलता येत नसेल तर उद्या पण आपण या ठिकाणी आपले विचार मांडायचे आहेत. आणि सामूहिकमध्ये म्हणजे आपला जो प्रोग्राम आहे त्यामध्ये सुद्धा आपल्याला आपल्याला नेमकं तीन महिने काय वाटलेलं आहे याची आपल्याला तयारी करायची आहे. चार चार पाच पाच जरी शब्द या ठिकाणी आपण बोललात तर मला या ठिकाणी त्याचा अभिमान वाटेल की मी या ठिकाणी काहीतरी तीन महिने सांगितलेलं आहे आणि दोन तीन जरी शब्द किंवा पाच जरी शब्द या ठिकाणी तुम्ही उभं राहून सांगितले तर मला त्या ठिकाणी खूप आपले हे शब्द जे आहेत ती अनमोल माझ्यासाठी एक भेट होईल.
नाही ना, बरं वाटतं.
आणि म्हणून सगळ्यांना या ठिकाणी मी विनंती करते की आपले विचार या ठिकाणी मला अवगत असावेत. आपले विचार अनमोल आहेत माझ्यासाठी आणि हे विचार आपण या ठिकाणी मांडावेत की जे धम्मातलेच आपण या ठिकाणी श्रवण केलेले आहेत ते विचार आपण आपल्याला जशा पद्धतीने मांडता येईल तशा पद्धतीने आपण या ठिकाणी मांडावेत. असं नाही की आपल्याला पुस्तकीच भाषा हवी, आपण जसं घरामध्ये बोलतो तशा सुद्धा पद्धतीने आपण हे विचार आपल्याला मांडायचे आहेत, कारण ती भेट मला या ठिकाणी आपल्याकडून हवी आहे. बाकीचं जे आहे आपण उद्या बोलूया. मी या ठिकाणी पुनश्च भंतेजींना हां या ठिकाणी आपल्या बालिकेचा
वाढदिवस.
निरपेक्ष निरपेक्ष बाळाचा
भंतेजी आले, त्यांना आशीर्वाद देऊ द्या ना.
निरपेक्ष राहुल ढाले. हो ना, निरपेक्ष
होते ना.
तर
राहुल ढाले.
जो आपल्याकडे या ठिकाणी ढाले परिवार आहे, या ढाले परिवारातील निरपेक्ष ना निरपेक्ष राहुल ढाले या बालकाचा या ठिकाणी या वर्षावास पर्वामध्ये वाढदिवस साजरा होत आहे.
निरपेक्ष राहुल ढाले.
त्यांच्या मातेने आणि त्यांच्या आईने सुद्धा या ठिकाणी प्रसादाचं आयोजन केलेलं आहे आणि असा हा प्रसाद ग्रहण करून आपल्यामध्ये एक नवीन ऊर्जा अशा या बालकाला त्याच्या या येणाऱ्या वर्षामध्ये सुख समृद्धी आणि आरोग्य लाभो, भरभराटी लाभो आणि त्याच्या इच्छित इच्छा ज्या आहेत त्या पूर्ण होत अशी सर्वांमध्ये या ठिकाणी तथागत चरणी प्रार्थना करते आणि त्यांच्या प्रसादाला आणि त्या बालकाला सुद्धा आपल्याला या ठिकाणी त्रिवार साधुवाद द्यायचा आहे.
बरं आहे तो.
साधू साधू साधू. भंतेजीला या ठिकाणी आशीर्वाद देऊ.
सर
सुनबाईने कुण्या वाचला?
तिने वाचला आणि ऐकलं.
यायनं वाच हे वाचक आणि श्रावक.
अच्छा, तर या ठिकाणी नाव सांग ना तुझं.
नाव नाव सांग नाव सांगायचं.
नंदनी सिद्धांत ढाले आणि ज्यानं श्रवण केलाय ते संध्या राहुल ढाले.
दोघी पण आहे का? सासूबाई इकडे होत्या. तर या ठिकाणी नंदनी हिने सुद्धा या ठिकाणी त्यांच्या परिवारामध्ये बुद्ध आणि त्यांचा धम्म या ठिकाणी वाचन केलेलं आहे आणि श्रवणकर्त्या ज्या आहेत
संध्या संध्या
संध्या ढाले.
संध्या ढाले आहेत. अशा दोघींना सुद्धा या ठिकाणी मी पाचारण करते. बघा, कुटुंबामध्ये एक मोठी बहीण वाचते आणि लहानी बहीण श्रवण करते. एक
लहान
असं आहे का? बरं, लहानी वाचते आणि मोठी श्रवण करते, असा एक आगळा वेगळा या ठिकाणी आपल्याला चित्र दिसून येतं आणि दोघींना सुद्धा या ठिकाणी मी पाचारण करत आहे. दोघींचं सुद्धा या ठिकाणी पुष्प देऊन स्वागत होत आहे. करा या टाळ्यांच्या गजरात आपण दोघींना
जय भीम करा सगळ्याला, जय भीम करा, जय भीम सगळ्याला, इकडे जय भीम सगळ्याला, जय भीम.
जय भीम करा इकडे फोटो काढायला उभा राहायचं तर जय भीम.
घाबरतात नाही की आमच्या आवाज कमी करता.
हात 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 जोडून.
फोटो काढायला काढली का नाही?
या.
म्हणून आज भदंत उप्त उपगुप्तजी महास्थवीर यांचासुद्धा जन्मदिवस आहे, वाढदिवस आहे. म्हणून त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्ताने ही तारीख मी निश्चित केली आणि या बाळाचाही वाढदिवस आहे, त्या निमित्ताने या ठिकाणी छोटीच का छोट्यामध्येच का होईना या ठिकाणी प्रत्येक माणसांनी काहीतरी आपलं वेळ देण्या.